माझा गर्जा Maharashtra माझा, जय जय Maharashtra माझा, गर्जा Maharashtra माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला Maharashtra माझा.
आज दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी पंचायत समितीच्या प्रांगणात स्वराज्याभिषेक दिन किंवा गुढी उभारून साजरा करण्यात आला. तीनशे एक्कावन्नावा स्वराज्याभिषेक दिवस आपण आज या ठिकाणी साजरा करत आहोत. Maharashtra शासनाच्या अठरा एक दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे प्रत्येक सरकारी शासकीय कार्यालयात ग्रामपंचायतींना ग्रामपंचायतींमध्ये स्वराज्याभिषेक दिवस साजरा करावा असे आदेश आपल्याला शासनामार्फत प्राप्त होते. त्यानुसार आपण आज पंचायत समितीच्या प्रांगणात स्वराज्याभिषेकाची गुढी उभारून Maharashtra गीत गाऊन आणि राष्ट्रगीत गाऊन सदर गुढीला आपण मानवंदना दिलेली आहे. आणि या स्वराज स्वराज्याभिषेक दिनाच्या तालुक्यातील सर्व जनतेला शुभेच्छा.